वाढदिवसानिमित्तानं एकत्रित होणाऱ्या वह्यांच्या वाटपाचा कार्यक्रम, या कार्यक्रम ज्यांच्या अमृत हस्ते होणार आहे, माध्यमातून दुर्लक्षितांचा लढा, पीडितांचा लढा लेखणीच्या माध्यमातून पुढे घेऊन जायचं काम केलं ते आदरणीय गवस सर, आमदार जयंत आसगावकरजी, ऋतुराज पाटील आणि समोर बसणारे आपण सर्वच या प्रत्येक वहीमध्ये गवस सर समोर बसलेल्यांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे प्रत्येकाने इथं समोर बसणाऱ्यांना आपापल्या परीनं पाच वया, दहा वया, शंभर वया, दोनशे वया, कोणी पाच हजार वया अशा पद्धतीनं हा गोळाबेरीज जी वह्यांची झालेली आहे, ज्याचा आकडा ऋतुराज पाटलांनी सांगितला, तो या जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि विधायक कामाला मदत करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यामुळे हा उपक्रम या ठिकाणी यश यशस्वी झाला. हा उपक्रम आपण ज्याचा उल्लेख झाला दोन हजार सात साली आपण सुरू केला. त्यावेळी अनेक लोक म्हणले, साहेब कुठली वही आणायची, कसं आणायचं, काय आणायचं, हे त्यावेळी देखील सातत्यानं लोक म्हणायचे. परंतु हळूहळू तो पायंडा पडला, लोकांना सवय लागायला लागली आणि अनेक लोकांनी पुढच्या काळामध्ये वह्या असू दे, पुस्तकं असू दे, हे घेण्याचे उपक्रम या ठिकाणी राबवले. या समाजव्यवस्थेमध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपण ज्यावेळी नेतृत्व करतो, काम करतो, त्यावेळी आपण काही चांगल्या गोष्टी या लोकांच्या समोर ठेवणं हे तुमचं आमचं कर्तव्य असतं. या समाजव्यवस्थेमध्ये तुम्ही आम्ही ज्यावेळी चालत असतो, वागत असतो, बोलत असतो, त्यावेळी लोक आपल्या सगळ्या कृतीवर बारकाईनं लक्ष या ठिकाणी ठेवतात. आपण कसं वागतो, आपण कसं बोलतो, आपण काय करतो याच्यावर लोक निरीक्षण करत असतात आणि आपल्या मनामध्ये नेतृत्वाबद्दल किंवा समाजव्यवस्थेमध्ये काम करणाऱ्याबद्दलची एक धारणा तयार होत असते. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की आपण जे वागतो, बोलतो त्याच्यावर लोक निरीक्षण करतात आणि म्हणून योग्य दिशा देणं, चांगल्या गोष्टी सांगणं आणि चांगल्या गोष्टीचं अनुकरण करण्याची भूमिका घेणं हे तुमचं आमचं काम या ठिकाणी असतं. आपण नेहमी म्हणतो की हे असंच चाललेलं आहे, हे बदलणार काय, हे सुधारणार का? तर हे चाललेलं बदलणार, सुधारणार याचा विचार न करता आपण त्यातला वाटा किती उचलतो बदलण्यामध्ये, आपण त्या सुधारण्यामध्ये आपण किती वाटा उचलतो याची गरज, याचं निरीक्षण करून त्याची अंमलबजावणी करणं आजच्या काळामध्ये या ठिकाणी गरज आहे. परिस्थिती वाईट होत असणारच आहे. अनेक संकट, अनेक अडचणी सातत्यानं प्रत्येक व्यवस्थेमध्ये या ठिकाणी येत राहणार आहेत. एखादा चहाचा गाडीवाला जरी असला रस्त्यावर, त्याला देखील अडचण या ठिकाणी येत असते. कधी कधी धंदा होत नाही, कधी कधी व्यवसाय होत नाही, म्हणून रडत बसून या ठिकाणी चालत नाही, तर त्यावर मात करून पुढे आपल्याला कसं जाता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून हे जे असे उपक्रम आहेत, मी सुरू करताना आम्हाला कदाचित वाटलं नव्हतं की एवढा मोठा प्रतिसाद मिळेल, राज्यामध्ये अनेक लोक याचं अनुकरण करतील याचा आपल्याला त्यावेळी अंदाज नव्हता. परंतु मी जे म्हटलं ते की चांगली गोष्ट एखादी आपण सुरू केली तर लोक निश्चितपणे त्याचा अनुकरण या ठिकाणी करतात. सगळंच वाईट आहे असं नाही आहे, वाईटाचा एक काळ असतो, तो कायमचा या ठिकाणी नसतो. कदाचित एखादी सकाळ या ठिकाणी चांगली दिसत असेल, परंतु दुसरी सकाळ मात्र वेगळी उजळत असते, हे आपण प्रत्येकानं लक्षात या ठिकाणी ठेवलं. आणि म्हणून वाईट आहे हेच चांगलं आहे असं एक भ्रम आता समाजामध्ये निर्माण दुर्दैवाने या ठिकाणी झालेला आहे. समाज असाच चाललेला आहे, असं गेलं तरच योग्य आहे असा वाटणारा वर्ग आता दुर्दैवाने या ठिकाणी या व्यवस्थेमध्ये निर्माण होतोय. परंतु या व्यवस्थेमध्ये देखील आज शंभर वर्ष झालं किंवा दोनशे वर्ष झालं, तीनशे वर्ष झालं, ज्या ज्या मंडळींनी इतिहास या जगामध्ये घडवला त्यांनी सुद्धा हा विचार केला असता तर इतिहास या ठिकाणी घडला नसता. छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं असतं की लढायचं कसं म्हणून त्या ठिकाणी थांबले असते तर स्वराज्य स्थापन करण्याची भूमिका ते या ठिकाणी घेऊ शकले नाही. लढायचं ही भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली. शत्रूवर मात करत असताना माझ्या सामान्य माणसाला मी न्याय देणार आहे, छत्रपती म्हणून मी या राज्यामध्ये स्वराज्य स्थापन करत असताना या सामान्य माणसाला मी आधार देणार आहे, ही भूमिका या ठिकाणी ठेवली. यश छत्रपती शिवाजी महाराजांचं हे त्यांच्या कर्तृत्वावर या ठिकाणी आहे, परंतु त्या कर्तृत्वा पाठीमागं जो विचार होता सर्वसामान्यांचा तो अत्यंत महत्त्वाचा होता असं माझं मत आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही सगळे काम करणारे, कोण गल्लीत काम करते, कोण गावात काम करते, कोण जिल्ह्यात काम करते, कोण राज्यात काम करते, कोण तालुक्यात काम करते. माझं या निमित्तानं सगळ्यांना सांगणं एकच एकच आहे की आपला जर उद्देश चांगला असेल, आपला जर लोकांच्या प्रती आपला उद्देश योग्य असेल तर यश देखील आपल्याला या ठिकाणी येत असतं. संकट येणार आहेत, संकट जाणार आहेत, परंतु या संकटावर मात करण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. ती जिद्द निश्चितपणे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मध्ये या ठिकाणी, आणि हाच मेसेज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण नव्या पिढीपुढे या ठिकाणी देतो. गवस सर, दरवेळी वहीवर आपण एखादा मेसेज देतो, मग निसर्गाच्या बाबतीत असेल, पाणी वाचवायच्या बाबतीत असेल, मुला मुलींचा टक्का कमी होत चाललेला आहे, मुलींची संख्या कमी होत चालली आहे, त्याच्यावर आपण क्रिएटिव्ह या ठिकाणी करतो. यावेळी आम्ही मुलांच्या पुढं मोबाईलचा अतिवापर हा विषय या वह्याच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊन जातो. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, आता पूर्वी लहानपणी घरात बाळ रडायला लागलं की खुळखुळा द्यायचो आपण हातात, आता आई मोबाईल देते.
म्हणजे सगळीकडे बघा आता, म्हणजे लहान बाळ रडायला लागलं त्याला जेवायला घालत असताना सुद्धा मोबाईल समोर ठेवला जातो आणि मग जेवायला घातलं जातं. ही अवस्था आता आपली या ठिकाणी झाली. इंटरनेट आणि मोबाईल याचा योग्य वापर ही काळाची गरज आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु त्याच्या अयोग्य वापरामुळं आज वैचारिकता या ठिकाणी संपत या ठिकाणी चाललेला आहे. जो संवाद होता पूर्वी तो संवाद आता दुर्दैवाने या ठिकाणी कमी होत चाललेला आहे. आता दहा बारा जणांना विचारलं कधी भेटलासा तर सकाळी भेटलो म्हणतात, कुठं भेटला? इंस्टाग्रामवर भेटलो म्हणतात, फेसबुकवर भेटलो. म्हणजे पूर्वी वाढदिवसाला आपण आपुलकीनं फोन करायचो, शुभेच्छा द्यायचो. आता लग्नाची पत्रिका मला सुद्धा व्हॉट्सअपवर यायला लागली. मी परवा एका कार्यकर्त्याला म्हटलं, अरे बाबा तुला एवढा वेळ सुद्धा नाही की पत्रिका येऊन द्यायला वेळ नाही का रे बाबा म्हटलं. म्हणजे आता बदलतं जग हे एवढं बदललंय की मोबाईलचा वापर आम्ही नेमका कशासाठी करतोय असा प्रश्न पडलाय. आणि मग नव्या पिढी पुढे हे आव्हान असणारे, कदाचित तुमची आमची पिढी कदाचित सगळं परिवर्तन हे बघितलेलं आहे. मी सकाळी म्हटलं की दोन हजार चार साली पहिल्यांदा आमदारकी लढवली, त्यावेळी मोबाईल अगदी शहरापुरता लागत होता. आता तशी परिस्थिती या ठिकाणी नाही. तुम्ही कुठेही जावा, आता मोबाईलचा उपयोग या ठिकाणी म्हणजे सगळीकडे मोबाईल असल्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे. परंतु याचा फायदा चांगल्या कामासाठी आपण कसं करतोय हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला वाटतं की पुढच्या काळामध्ये जी आव्हानं असणार आहेत, मी नेहमी भाषणामध्ये म्हणतो की गवसरांच्या लहानपणी, आमच्या लहानपणी, तुमच्या पन्नाशी साठी सत्तरीच्या लहानपणी प्रलोभनं काय होती? राजाभाऊची भेळ खायला जाणं, रंकाळ्यावर फिरायला जाणं किंवा आई वडिलांना न सांगता सिनेमाला जाणं, याच्या पलीकडं प्रलोभन नव्हतं. आता मात्र मोबाईलमुळं लाखो प्रलोभनं ही मुलांच्या हातामध्ये आलेली आहेत. आणि म्हणून मला वाटते आता आपल्या पिढीची जबाबदारी आहे. आपण अनेक धक्के खाल्लेले आहेत, परंतु नव्या पिढीला आता धक्के या ठिकाणी सहन होत नाहीत, हे वास्तव आपण या ठिकाणी बघतो. दहावीचा निकाल लागायच्या आधीच काही लोक आपला जीव संपवतात, बारावीचा निकाल लागायच्या आधीच काही मुलं मुली आपला जीव संपवतात, आणि निकाल लागल्यावर मात्र त्याला पंच्याहत्तर टक्के, ऐंशी टक्के, साठ टक्के पडलेले आपल्याला निकालामध्ये या ठिकाणी. हे कशामुळे आहे? हे एक आभासी जग या मोबाईलच्या माध्यमातून निर्माण झाले. इंस्टाग्रामवर फोटो टाकला तरच मी खुश आहे, फेसबुकवर मी टाकलं तरच मी सुंदर दिसतो, असा एक वातावरण या ठिकाणी निर्माण त्या ठिकाणी झाले. आणि म्हणून मला वाटतंय की आपण समाजामध्ये काम करत राहू, आपण रस्ते, गटर, लोकांची कामं ही आपली चालूच राहणार आहेत, परंतु नवी पिढी घडवायची असेल तर मोबाईलचा अतिवापर याच्यावर आपण कार्यकर्ते म्हणून आजपासून कामाला लागलं पाहिजे. पुढच्या तीन पिढ्याचा या ठिकाणी विचार आपल्याला करायचा असेल, आज आमच्या आज्यानं आणि पंजानं सगळं करून ठेवलं म्हणून आज आपण सुखामध्ये या ठिकाणी आहोत.
म्हणजे आज परिस्थिती कदाचित कुणीतरी स्वकर्तृत्वावर केला असेल त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु मागच्या पिढीनं काहीतरी पुंजी आपल्यासाठी ठेवली, आपण पुढच्या पिढीला एक चांगल्या वागणुकीची पुंजी, संस्काराची पुंजी कशी देता येईल हा प्रयत्न मला वाटतं आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं करावा अशी माझी अपेक्षा या निमित्तानं असणार आहे. आणि म्हणून सगळ्या आमच्या सहकार्यांना विनंती, आता उद्यापासून वह्या गवस सर या जवळजवळ पाचशे शाळांमध्ये आपण पाठवतो, जिल्हा परिषद आणि महापालिका, जिथं सामान्यांची मुलं या ठिकाणी शिकतात त्या शाळांमध्येच या वह्या आपण त्या ठिकाणी पाठवतो. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की तारीख कधी ठरली मला माहित नाही, आता पहिला दिवस कधी आहे शाळा चालू व्हायचा, तर सोळा तारखेला, तर सोळा तारखेला वह्या पोचणार आहेत ना सगळी. सोळा तारखेला वह्या आता दरवर्षीप्रमाणे पोचतील. माझी सगळ्या शहरातल्या मॅक्झिमम आज शहरातले कार्यकर्ते मला या कार्यक्रमाला दिसत आहेत. सगळ्या शाळेंमध्ये सोळा तारखेला उपस्थित राहा, लोकांना सांगा. आपण दिल्यात सांगायचं आवश्यकता असं नाही, परंतु जो मेसेज आहे, मोबाईलचा मेसेज हा या मुलांना कळणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना विनंती आहे, सोळा तारीख कुठली चुकवू नका. लग्नाचा मुहूर्त सकाळी नऊला नसतोय, शाळा नऊला चालू होते, त्यामुळे लग्नाचा मुहूर्त सकाळी या ठिकाणी नसतोय. प्रत्येकानं आपापल्या वार्डातल्या आपापल्या भागातल्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये उपस्थित राहा. तिथं दोन मिनिटं बोलून मुला मुलींना प्रबोधन थोडं करा. स्वतःच्या हातानं या वह्या लोकांना या ठिकाणी द्या. मुलांनाही त्याची जाणीव झाली पाहिजे, कारण की मला आता नाव आठवत नाही, परंतु कुणीतरी एक हजार वह्या या वाढदिवसाला दिलेल्या आहेत. माझ्याकडे एस एम एस आहे, मी विसरलोय, मी वाचतो. त्या मुलाला आपण दोन हजार आठ का नऊ साली वह्या दिल्या होत्या, त्याने एक हजार आता या दोन हजार पंचवीसला वह्या दिल्या, त्याला नोकरी लागली. माझ्याकडे नाव आहे. मला वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी त्याचा फोन आला की मी साहेब वाढदिवसाला येऊन गेलो, गर्दी एवढी होती, वह्या खाली ठेवल्या आणि तुम्हाला फक्त हातात हात देऊन गेलो. मी म्हणलो धन्यवाद. खरं साहेब म्हणलं सांगायचं दोन हजार आठ का नऊ साली कुठली तर शाळा सांगितली, मी त्या वेळी त्यावेळी तुमच्या पाच वह्या मला त्या ठिकाणी मिळाल्या होत्या. म्हणजे हे आपल्या दृष्टीनं महत्वाचं आहे की त्याला सुद्धा वाटलं की मी सुद्धा या उपक्रमामध्ये मदतीचा हात या ठिकाणी दिला पाहिजे. आणि म्हणून हा कार्यक्रम पुढच्या पिढीला प्रेरणा देणार आहे, पुढच्या पिढीला चांगल्या वाटेवर या ठिकाणी घेऊन जाणार आहे. कारण की आता आत्ताच्या पिढीत वाट चुकणाऱ्यांची संख्या वाढली आता आपल्याकडे, <laughs> त्यामुळं चांगल्या वाटेवर पुढच्या पिढीला घेऊन जाणं आणि चांगल्या वाटेवर पुढच्या पिढीला या ठिकाणी ठेवणं ही समाज व्यवस्थेमध्ये तुमची आमची या ठिकाणी जबाबदारी असणार आहे. ती जबाबदारी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पार पाडूया. गवस सरांच्या बद्दल मी सांगण्याची आवश्यकता नाही. Kolhapur च्या सुपुत्रानं मी म्हणलं तसं लेखणीच्या माध्यमातून सामान्यांचे प्रश्न, सामान्यांचा आवाज, वंचितांचा आवाज हा लेखणीच्या माध्यमातून आपल्या पुढं ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं. काल मी साधना मासिक गवत सर वाचत होतो आणि अतुल देऊळ देऊळगावकरांचा एक लेख त्यामधला होता. डॉक्टर शशिकांत अहंकारी म्हणून या ठिकाणी मराठवाड्यामध्ये एका डॉक्टरनं प्रचंड असं काम केलं. अनेक माणसं आहेत या व्यवस्थेमध्ये जी चांगल्या पद्धतीनं काम करतात. तसे गवत सर आज आपल्याला कार्यक्रमाला या ठिकाणी लाभलेले आहेत. मनापासून मी त्यांचे धन्यवाद या ठिकाणी देतो आणि हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत या ठिकाणी पोचवायचं काम उद्याच्या भविष्यकाळात आपण करूया एवढी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सगळ्या मंडळींना सदिच्छा व्यक्त करतो. काल झालेल्या परवा झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल आपण सहवेदना या ठिकाणी केलेल्या आहेत की अत्यंत एक वाईट आणि दुर्दैवी घटना या देशामध्ये या ठिकाणी घडली आणि म्हणून या सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी पुढे घेऊन जात असताना आपला विचार आपण पक्का ठेवूया. जी वाट आपण धरलेली आहे लोकांची सेवा करायची, लोकांच्या अडीअडचणी सोडवायची, हा देखील काळ निघून जाईल. मी म्हटलं तसं प्रत्येक अडचे अडचणीतून आपण पुढं आजपर्यंत या ठिकाणी आलेलो आहोत, त्याच पद्धतीने उद्याच्या भविष्यकाळात देखील आपण निश्चितपणे यशस्वी होऊ हा या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.